चला तर मंडळी, आज दुपारच्या जेवणासाठी खास बेत करायचा आहे. श्रावण सुरू आहे पण झणझणीत चमचमीत खावंसं वाटतंय किंवा अचानक पाहुणे आले तर काय बनवायचं. नेहमी नेहमी पनीर छोले वगैरे बनवण्याची गरज नाही आहे बरं का. आपल्या ह्या maharashtrian recipe खूप मस्त तयार होतात. आज आम्हाला सुद्धा एका जणाला टिफिन द्यायचा होता, म्हटलं झणझणीत मस्त रेसिपी बनवू. तर इथे सहा सात शेवगाच्या शेंगा घेतल्या होत्या, त्यांना कशा तयार केल्या, बोटभर लांबीचे काप करायचे आणि चिरत असताना या पद्धतीने शीर ओढून घ्यायची, म्हणजे साल काढताना आपल्याला सोपं पडतं, बऱ्यापैकी साल चिरतानाच निघून जाते. राहिलेली साल या पद्धतीने काढून घ्यायची. शेंगेची ही साल काढणं गरजेचं आहे, तरच शेंग लवकर छान शिजते आणि खायलाही सोपी जाते. यासोबत एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून त्याच्यासुद्धा फोडी करून घेतलाय. चला झणझणीत असा मस्त शेवगाच्या शेंगाचा रस्सा किंवा शेवगाच्या शेंगाची भाजी बनवूया, जे भाकरीसोबत, भातासोबत आणि चपातीसोबत मस्त लागते. सर्वप्रथम शेंग शिजायला घालायची आहे. कढईमध्ये अर्धा चमचा तेल, पाव चमचा हळद घातली. तेल हलकं गरम होऊ लागलं की लगेच स्वच्छ धुवून घेतलेली शेंग आणि बटाटा घालायचा. यासोबत मला बटाटा खूप आवडतो, तुम्हाला नको असल्यास स्किप करा. शेंगांपुरतं मीठ घालायचं, सगळं छान असं एकजीव करायचं. मध्यम आचेवर दोन मिनिट शेंगा आणि बटाटा तेल मीठ हळदीवर छान परतून घ्यायचा. खूप मस्त असा सुगंध घरभर पसरतोय. नॉनव्हेजच्या चवीला सुद्धा मागे टाकेल इतकी जबरदस्त याची चव असते. छान परतून घेतलं की ग्लासभर पाणी घालायचं. उकळी आली की झाकण ठेवून कमी आचेवर एक आठ दहा मिनिटं शिजण्यासाठी बाजूला ठेवू. आपली शेंग शिजते तोपर्यंत मस्त असं वाटण करू. तव्यावर अर्धा चमचा तेल घातलंय. अर्धी लहान वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं किंवा काप करून घ्यायचे. सतत एकजीव करत मध्यम ते मोठ्या आचेवर छान लालसर असं चॉकलेटी रंगावर येईपर्यंत भाजायचं. फक्त करपू द्यायचं नाही, नाहीतर रस्स्याची चव आणि रंग दोन्हीही करपट काळपट येईल. छान असं तांबूस रंगावर भाजलं, काढून घेतलं. त्यानंतर एक मध्यम ते मोठ्या आकाराचा कांदा उभा लांब पातळ चिरून घ्यायचा आणि कांद्यावर सुद्धा अर्धा लहान चमचा तेल घालायचं. मध्यम ते मोठ्या आचेवर सतत असं मिक्स करत कांदा सुद्धा लालसर चॉकलेटी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचा. याला सुद्धा फक्त करपू द्यायचं नाही. कांदा मध्यम ते मोठ्या आचेवर भाजायचा, म्हणजे पाणी सुटत नाही, कांदा लवकर भाजला जातो. या पद्धतीने आपण कांदा सुद्धा छान असा भाजून घेतलेला आहे. याला सुद्धा काढून गार करूया. भाजलेलं साहित्य गार झालं. वाटण करण्यासाठी मिक्सर जारमध्ये कोथिंबिरीच्या काड्या, एक इंच आलं, सात आठ लसणीच्या पाकळ्या, भाजून घेतलेलं सुकं खोबरं घालायचंय. सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं नारळ वापरून त्याला सुद्धा लालसर असं भाजून केलं ना तरीही खूप मस्त लागते बरं का. भाजलेला कांदा आणि एक चिरलेला टोमॅटो. सुरुवातीला पाणी न घालता जमेल तितकं बारीक वाटायचं. तसं टोमॅटो असल्यामुळे जास्त पाण्याची वगैरे गरज पडत नाही. नंतर अगदी गरजेनुसार थोडं पाणी घालून वाटा. अति पाणी घालू नका बरं का, नाहीतर वाटण परतताना खूप चटचट तेल बाहेर उडतं. मस्त असं वाटण करून घेतलं. आपण वाटणाचं साहित्य भाजलं, वाटण करून घेतलं, तोपर्यंत एक आठ दहा मिनिटं शेंगसुद्धा मस्त शिजली आणि घरभर सुगंध पसरलेला आहे. एक सत्तर ते ऐंशी टक्के शिजायला हवी. आता बाजूला काढून घेऊया.
कढईत तेल घेतलेलं आहे. आजची झणझणीत शेवग्याच्या शेंगाची भाजी करण्यासाठी मी Mauli Masale यांचा मस्त काळा मसाला वापरणार आहे. दोन चमचे काळा मसाला हलक्या गरम तेलामध्ये घालायचा. त्याचसोबत Mauli Masale यांचा गरम मसाला अर्धा चमचा मी घालते. अस्सल पारंपरिक पद्धतीने घरगुती चवीचे हे मसाले असतात. मी बरेच दिवस झाले वापरते, खूप छान आहे. तुम्हालाही घ्यायचे असेल तर स्क्रीनवर त्यांचा व्हॉट्सअप नंबर आणि त्यांच्या वेबसाईटची लिंक आहे Mauli Masale डॉट कॉम. मी म्हणते म्हणून जरूर एकदा खरेदी करा. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा सगळ्या डिटेल्स दिलेल्या आहे. हे छान मिक्स केलं. अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. तेल हलकं हलकं गरम होऊ लागलं की लगेच वाटण घालायचं. मसाले, लाल मिरची पावडर गरम तेलात अजिबात घालायचं नाही बरं का, गार तेलात घालायचं. हलकं गरम होऊ लागलं की मग वाटण घालायचं. वाटण घालून एकजीव केलं की मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत हे वाटण परतायचं. इतका सुंदर असा सुगंध येतोय, भूक खवळते या सुगंधाने, इतका मस्त. छान तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. आता यामध्ये आपण ज्या मिक्सर जारमध्ये वाटण केलं होतं त्यामध्ये थोडंसं पाणी घोळून घातलं. छान असं एकजीव केलं. झाकण ठेवून कमी ते मध्यम आचेवरती एक तीन चार मिनटं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. मस्त असं वाटण परतून घेतलं. आपण वाटण जितकं छान परततो ना, भाजीची चव तितकीच अप्रतिम लागते. छान असं वाटण तयार झालं. शिजवलेली शेंग घालायची, सोबतच कोथिंबीर घालायची आणि हे सगळं मिसळून घ्यायचं. शेंग जेव्हा आपण शिजवतो ना, एक साठ सत्तर टक्के शिजवायची, खूप गाळ करायची नाही, नाहीतर खूप गाळ झाली तर ती रस्स्यामध्ये शिजत नाही, रस्स्यामध्ये तिचा अर्क उतरत नाही आणि गाळ होऊन जाते. त्यामुळे आता यामध्ये रस्सा करण्यासाठी गरम पाणी घालायचं. शेंग शिजायला अजून एक सात आठ मिनटं लागतील. तर मला भाकरीसोबत चपातीसोबत कसं सर्व करायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे पाणी घाला. चवीनुसार मीठ घालायचं आहे. शेंगा शिजतानाही आपण मीठ घातलेलं आहे त्याच अंदाजाने. इथे साधारण मी दीड ते पावणे दोन ग्लास इतकं गरम पाणी घातलं आहे. शक्यतो गरमच पाणी घाला, म्हणजे भाजीची चव छान लागते, कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होत नाही. छान असं मिसळून घेतलं. रंग तरी काय सुंदर आली आहे तुम्ही पाहू शकतात. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि कमी आचेवर एक सात ते आठ मिनटं हे छान शिजवून घ्यायचं. तर मंडळी एक सात आठ मिनटं शेवग्याचा रस्सा किंवा शेवग्याची ही झणझणीत भाजी मी शिजवून घेतलेली आहे. पाहूनच तोंडात पाणी येतंय. भाकरी चुरून त्यावर ही भाजी घालायची आणि मस्त वरपून खायची किंवा भातासोबत चपातीसोबतही मस्त लागते. आम्ही ज्यांना दिली त्यांना तर खूप आवडली. ते म्हटले तुमच्या महाराष्ट्रीयन पदार्थांच्या चवीची गंमतच काही न्यारी आहे, असं कुठेच मिळत नाही. तर तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने झणझणीत shevgyachi bhaji जरूर ट्राय करा. खूप मस्त झाली होती. या श्रावणात तर जरूरच करायला हवी. शंभर टक्के नॉनव्हेजची चव तुम्ही विसराल अशी जबरदस्त चवीची आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी कमेंट करून जरूर कळवा. रेसिपी आवडली असेल तर Like, शेअर, चॅनलला Subscribe करा. मसाले ऑर्डर करण्याआधी करायचे असेल तर गरम मसाला, लाल तिखट, धनेपूड वापरूनही करू शकतात. नक्की.